akola शहरात मंगळवारी रात्री वादळी वाऱ्यानं हजेरी लावली. बार्शीटाकळी तालुक्यात काही ठिकाणी झालेल्या वादळी पावसामुळे फळबाग, कांदा आणि उन्हाळी पिकांचं नुकसान झालंय. गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण, पावसाच्या सरी, विजांचा तांडव, वादळी वारा सुरू आहे. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालाय. सध्या अनेक शेतकऱ्यांच्या शेतात कांदा पिकाची काढणी सुरू असल्यानं या वादळी वाऱ्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आणि मजुरांची दाणादाण उडाली आहे. बार्शीटाकळी तालुक्यातील राजंदा शेतशिवारात चक्रीवादळाचा तडाखा बसल्यानं उन्हाळी पिकांचे आणि फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामध्ये कांदा, ज्वारी, आंबा, लिंबू, तीळ आदी पिकांना फटका बसला. परिसरातील मोठमोठी झाडे वादळामुळे उन्मळून पडली, तर विद्युत तारा तुटून वाकल्यानं वीज पुरवठा देखील खंडित झाला. शेताच्या नुकसानीकडे लक्ष देऊन पंचनामे करावे अशी मागणी शेतकरी वर्ग करत आहे.